नमस्कार करून पत्रकार भाव सगळ्यांक करून आयज आमचो जो मुद्दो आसा आयज तो शाळेचो आसा. शाळेचो म्हणजे शाळा म्हणजे आमकां ती खबर ना. एकोणिशे पासश्ट साला पासून ती थिंगा दिल्ली ती बंद आसली. पूण आमी ऑलरेडी आमच्या गांवठण आयज हे सगळे जे आमचे मानकरी बसलेले आसात गांवठणाचे सगळे तेंच्यानी ही शाळा ऑलरेडी दिल्ली आहा गांवाक आनी थंय आमची ऑलरेडी बरी चलता. पूण आयज नाका तो मुद्दो थंय जाल्लो आसा, तो कोण कितें करता काय ती आमकां खबर ना. त्यामुळे ती देवस्थानची आमची जी जमीन आसा ह्या सगळ्यांची, त्या प्रमाणे आमची देवस्थान जमीन आमकां देवस्थानाक दिवपाची आनी ही शाळा ऑलरेडी ह्या गांवांतल्या सगळ्या लोकांनी ऑलरेडी आमी सरकारी शाळेक जमीन दिल्ली आहा. थंय आमची शाळा चालू आसा, सगळे बरें आहा. तेच्या पयलीं सगळे आमचे अध्यक्ष बिध्यक्ष ते शाळेत सगळे जाल्ले सगळे पदाधिकारी लोक आसात. ते आतां ती पोर्तुगीज शाळेचे थंय काय आसा काय आसा तुमी बघलेले आसा. कोण काय करता काय आमकां तेकाय हें ना. पूण आयज आमच्या शाळेत आयज थंय एक बालवाडी आसा. बालवाडी म्हणजे तेणी एक भासयला की आपण एक केजी करता म्हणून. आनी केजी केल्यार म्हणून आमकां त्रास जालो. त्रास जालो म्हणजे बालवाडी कशें आमच्या बालवाडी अख्खो गांवाचो रिकॉर्ड रावता. आमच्या लोकांक जेन्ना जी आमच्या बायलां गरोदर आसता तेन्ना आमकां खाद्य मेळटा हें मेळटा तें खंय तरी जावंक जायना. आनी आज हेणी अचानक असो कितें केला आपूण एक केजी हाडटा म्हणून. आनी आतां थंय केजी कसो बांदतलो आनी खंय घालतलो हें तुमी पळयल्लें आसा. आमकां कोणाचें हें करचें ना. पूण आज जी कांय जमीन आसा आनी जी गांवाची आज सगळे जे हे आसा पळय हे मानकरी आनी गांवाची आसा त्या प्रमाणे आमी तुमच्या कडेन संपर्क सादला. आज आमचे कडेन पंचायत आसा, आमचो सरपंच आसा, आमचो पंच आसा, सगळे आमचे ऑलरेडी आसा आमच्या वांगडा. पूण आमकां एकच मुद्दो म्हणजे कितें सांग, आमची जमीन ती रवळनाथ भाटला म्हणजे लागलेले आसा. शाळा म्हणजे आमकां केन्ना कळ्ळी ती तेन्ना गोल पटील आमी काडलो तेन्ना सरकारी शाळा म्हणून ते गोल पटील बरयलें तेन्ना आमकां कळ्ळें. थंय आतां बोर्ड बीट कांयच ना, थंय शाळा बोर्ड म्हूण शाळा ना. आमी आतां घट्टण आसले ते तेणी आतां सुशोबीतकरण केलां. गव्हर्मेंटान ताका एन ओ सी काय तरी दिल्ली आसा, ती कशी काय दिली ती आमकां कांय खबर ना. त्यामुळे आमच्या लोकांनी आमी उठाव घेतलो तेचा कायदेशीर जावं आमी आमच्या शाळा फुडें एडवोकेटा कडेन संपर्क सादून गांवांतल्या लोकांनी आमचें योग्य अशें एक मार्गदर्शन केल्लें आसा. ती सरकारान आमचे आमकां दिवपाची आनी ही शाळा आहा ती सरकारान फुडें सगळ्यांक दिवपाची, इतलेंच आनी कांय ना.
नाही, आम्ही या शाळेमध्ये शिकलो ही गोष्ट खरी, परंतु ती शाळे शाळा अक्षरशः आम्हाला ज्यावेळी आम्हाला उसाटकीचा हिसाब वाटायला लागला किंवा काही प्रकार व्हायला लागले, अशा कारणास्तव ती शाळा आमची लहान आम्ही शिकत असताना आम्ही ती शाळा सोडली गेली. सोडली गेली म्हणजे आमच्या ग्रामस्थांनी तो निर्णय घेतला की जेणेकरून बाबा ही शाळा इथे योग्य नाही आणि मुलांना उद्या सगळे जातं होईल असं ठरलं गेलं. या दृष्टिकोनातून सगळ्या आमच्या जुन्या जाणत्यांनी विचार केला आणि विचार करून आमच्या स्वकष्टाच्या स्वतःच्या जमिनी आम्ही तिथे जशी दिल्या तशा इथे पण आम्ही त्या शाळेसाठी जागा दिलेल्या आहे आणि शाळा आमच्या आता पद्धतीत चाललेल्या आहे. शाळेमध्ये काहीच तसं नाही की बाबा कुठे अडथळा आहे किंवा आणि काय तरी तो सोडवायला आम्ही तयार असतो, पण आमच्या कानावरच नाही. आणि हे कानावर असताना अनायकी मोडकळीस आलेली बिल्डिंग आज तिथं चांगलं रूपांतर करून आज तिथे केजी म्हणून काहीतरी घातल्या जाते, ते आम्हाला नको आहे. पहिला मुद्दा नको आहे. म्हणजे याचा अर्थच असा आहे की आमची मुलं तिथे जाऊन शिकूच शकत नाही, कारण काय आजूबाजूचा परिसर जर बघितला तर परिसर एकदम डेंजर आहे आणि तो डेंजर परिसर बघूनच आम्ही ती शाळा सोडली त्यावेळेला.
आमचं पण त्या शाळेमध्ये शिक्षण झालेलं आहे. आम्ही पण शिकलो, आम्ही चौथी पाचवीपर्यंत. आणि त्याच्यानंतर आम्ही शाळा शाळा आमची इकडे इकडे बांधली गेली. आमची मुलाची मुलं किंवा आमची मुलं आता इथे शिकायला लागली आणि अजूनही आम्ही शिकावी. आणि त्या ज्या आम्ही जमिनी दिलेल्या आहेत त्या आम्ही कायमस्वरूपी स्वतः म्हणून दिलेल्या आहे. आम्ही असं लिखापडी काय केली नाही. इथे जसं केलं ना तसं तिथे पण लिखापडी केलेली आहे. अशा पद्धतीची त्याची शाळा. तर आता आमच्या आम्हाला ती जमीन जर द्यावी, आमच्या म्हणजे देवस्थानापैकी असेल की देवस्थानापैकी असेल तर आमची मालकी हक्काच्या मालकी हक्काने द्यावी. आमचं असं काही म्हणणं नाही, पण आम्हाला तिथे केजी म्हणून नको आहे.
आता ती शाळा कोणी रिपेअर केली काय, कसं काय?
आता शाळा ज्याने रिपेअर केली तो आपलं नाव सांगेल. आम्ही सांगण्यापेक्षा काय अर्थच नाही सांगण्यात, कारण की आमच्या बरोबरच नाही तर आम्ही नाव का सांगू त्याचं?
नाही, तुमच्या गांवात आसून तुमकां कसो खबर ना तरी?
आमका खबर जरी असली तरी आमच्या अपोजिट जाऊन जर काम करतो तर आम- आम्हाला आवडत नाही ना ते.
नाही, किंमत ना हे सेपरेट म्हटल्यार कोण तो व्यक्ती कोण ते?
आम्हाला ग्रामस्थाची किंमतच नाही ना. आमच्या ग्रामस्थाची किंमत आहे का? गावकीची किंमत नाही, ग्रामस्थाची किंमत नाही, गावाची किंमत नाही.
व्यक्ती कोण ते तुमकां कशें खबर ना तर?
हा, व्यक्ती रुपेश सावंत म्हणून मी सांगतो आता.
व्यक्ती कोण ती? हा.
बोला, आणि काय सांगू?
हय. हा.
परब परब सॉरी हा परब सावंत नाही, परब.
आता ती जागा देवस्थानची आहे जागा ती ती शाळा आता सध्या रिपेअर देवस्थानाची.
ती कुठली ही जागा आमची देवस्थानाची, पण ते आम्ही ती जागा आम- आम्ही सांभाळतो आणि आम्ही सांभाळ अजून पण आजूबाजूची जागा सुद्धा आमचीच आहे, आमची आम्हाला मिळावी.
ओके.